कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. रोह्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वात उंच पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे आगमन. आगमन मिरवणुकीत संपूर्ण रोहा शहराला ऐतिहासिक स्वरूप. लवकरच शिवपुतळ्याचे लोकार्पण होणार, खासदार सुनील तटकरे यांची माहिती. पेणमध्ये भाजपचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांची जंगी मिरवणूक. भाजप नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा मिरवणुकीत जल्लोष. नवी मुंबईत खांडेश्वर पोलीस ठाणे अंतर्गत सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये जनजागृती कार्यक्रम. शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींना सुरक्षा विषयक मार्गदर्शन. आणि कोकणात शेतातील खळ्यांमध्ये बालगोपाळांचे खेळ. चिखलाने माखलेल्या अवस्थेत पाहायला मिळतोय बालगोपाळांचा आनंद. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं रोहा नगरीत काल आगमन झालं. छत्रपती शिवरायांचा हा पुतळा केवळ रायगडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा पुण्याचे मूर्तिकार महेंद्र थोपटे यांच्या कौशल्यातून साकारला गेलाय. या पूर्णाकृती पुतळ्याचे आगमन रोहा शहरामध्ये झाले असून येत्या 2 दिवसांमध्ये कुंडलिका तीरावर साकारलेल्या शिवसृष्टी ठिकाणी हा पुतळा आरूढ होईल आणि लवकरच छत्रपती शिवरायांचे वंशज, राज्य सरकारचे प्रतिनिधी व शिवभक्त भगिनी यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवरायांच्या या पूर्णाकृती पुतळ्याचं लवकरच लोकार्पण करण्यात येईल, असे खासदार सुनील तटकरे यांनी शिवरायांच्या आगमन स्वागत कार्यक्रमाप्रसंगी सांगितले. रोहा अष्टमी नगर परिषद येथील चौकात स्वागत कार्यक्रमात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा त्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी पुष्पहार अर्पण करून पूजा करून छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. यावेळी खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे, मुख्याधिकारी पंकज भुसे आदींसह शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोह्यातील नवरत्न हॉटेल येथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची भव्य मिरवणूक व चित्ररथ यात्रा काढण्यात आली. या निमित्ताने रोहा अष्टमी नगर परिषदेच्या चौकात चलचित्र, शाहिरी व पोवाड्यांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करत शिवपुतळ्याचं जोरदार स्वागत यावेळी करण्यात आलं. ठिकठिकाणी रांगोळ्या देखील काढण्यात आल्या होत्या. तर रायगडवासियांसाठी हा एक ऐतिहासिक असा क्षण होता. रोहेकरांची गेल्या अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा संपल्याने छत्रपती शिवरायांचा पुतळा आगमनाने शिवप्रेमींमध्ये उत्साह संचारलाय. आपल्या राजांच्या स्वागतासाठी सर्व शिवप्रेमींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभाग घेतला होता. या मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसह जिजाऊ, मासाहेब व छत्रपती संभाजीराजे यांचे वेशभूषा धारण करून विराजमान झालेले देखावे, ढोल ताशांच्या तालावर लेझिम नृत्य करणारे शिवप्रेमी विद्यार्थ्यांनी आकर्षक व चित्तथरारक असे पारंपरिक व ऐतिहासिक खेळ सादर केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन माजी आमदार अनिकेत तटकरे व मुख्याधिकारी पंकज भुसे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
जिथे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, श्री देशमुख यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत ऐतिहासिक अशा स्वरूपाचा या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होईल. भूर आपली सर्वांचीच शिवप्रेरणेने भारून जाईल आणि संबंध महाराष्ट्रातील शिवभक्त, देशभरातील शिवभक्त निश्चितच माझ्या शहरामध्ये त्या ठिकाणी येतील.
नवी मुंबईत विद्यार्थ्यांच्या सुरक्षेविषयी जागरूकता वाढवण्यासाठी खांडेश्वर पोलीस स्टेशनच्या वतीने सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात खांडेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे आणि गट शिक्षण अधिकारी सीताराम मोहिते यांनी विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सेंट जोसेफ हायस्कूलमध्ये आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आणि सायबर गुन्ह्यांपासून संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण असं मार्गदर्शन करण्यात आलं. खांडेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्यांपासून कसे सुरक्षित राहावे यावर सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, संशयास्पद व्यक्तींची माहिती पोलिसांना त्वरित देणे आणि स्वतःची सुरक्षा कशी करावी हे सुनिश्चित करण्यासाठी यावर भर दिला. आज प्रतिवर्षीप्रमाणे गोपाळकालाचं औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गणेशोत्सव 2024च्या मंडपाचा श्रीफळ वाढवून शुभारंभ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख माजी आमदार संजय कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. सदरवेळी युवासेना जिल्हाप्रमुख अजिंक्य मोरे, शिवसेना शहर प्रमुख दर्शन महाजन, तालुका सचिव मनोज भोसले, शिवसेना उपशहर प्रमुख शेखर पाटणे, रमेश घाटे, पिंट्या जोशी, राकेश सागवेकर, ज्येष्ठ शिवसैनिक हरबन दांडेकर, राजू संसारे आदी यावेळी उपस्थित होते.
प्रथमतः श्रीकृष्ण जन्म दिनानिमित्त दहीकाला उत्सवाच्या दहीहंडीच्या सर्व नागरिकांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि दरवर्षी सालाबादप्रमाणे शिवसेना खेड शहर सार्वजनिक गणपती उत्सवाचा मंडपाचा शुभारंभ हा कृष्णाष्टमी जयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी होतो. आणि म्हणून आज दहीकालाच्या दिवशी आजचा भूमिपूजन कार्यक्रम ज्येष्ठ शिवसैनिक शेखरशेठ पाटणे, दुसरे शेखरशेठ पाटणे ज्येष्ठ शिवसैनिक, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांच्या शुभ हस्ते आज पारंपरिक शिवसेनेचा ज्याला सार्वजनिक गणपतीची परंपरा आहे, पहिला सार्वजनिक गणपती उत्सव जो खेडमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून सुरू झाला. स्वर्गीय शिवसेना माजी जिल्हाप्रमुख किशोरजी कानडे साहेब असतील, आताचे आमचे दिवंगत माजी नगराध्यक्ष बाबूशेठ चिखले या सर्व शिवसैनिकां, ज्येष्ठ शिवसैनिकांच्या माध्यमातून सर्व आजी माजी नगराध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, शहर प्रमुख यांच्या संकल्पनेतनं जो गणपती उत्सव साजरा होतो, तो साजरा होणारा गणपती उत्सवाचा मंडपाचा शुभारंभ आज गोकुळाष्टमीमध्ये होतो. आणि म्हणून आज सगळ्या आमचे शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम झालेला आहे.
भाजपाकडून राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर करताना भाजपने रायगड जिल्ह्यातील पेण येथील माजी आमदार तसेच भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यानंतर खासदार पदाची माळ त्यांच्या गळ्यात पडल्याने सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झाले. पेण तालुक्यात ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांची जंगी विजयी मिरवणूक पेण शहर रेल्वे स्टेशन येथून भाजप कार्यालय ते पेण नगर परिषद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी शहरात तसेच खासदार धैर्यशील पाटील यांच्या स्नेहसागर निवासस्थानापर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीत पनवेल भाजप आमदार प्रशांत ठाकूर, आमदार रवींद्र पाटील, युवा नेते व भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्यासह सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कारण पावसाने आपल्याला योग्य कालावधी दिलेला आहे. आपण पावसाचे आभार मानले पाहिजेत, आपण देवाचे आभार मानले पाहिजेत. मिळालेली सत्ता गोरगरिबांच्या आणि गरजवंतांच्या कल्याणाकरता कशी राहील याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर आपण या ठिकाणी घेऊयात.
देशभरात कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कृष्ण जन्माष्टमी हा सण भगवान कृष्णांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हिंदू धर्मांमध्ये या सणाला विशेष स्थान आहे. श्रावणातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला हा सण साजरा केला जातो. कोकणात देखील कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. रत्नागिरी शहरातील जयस्तंभ येथील वायंगणकरवाडीत हा सण मोठ्या आनंदात साजरा केला गेला. या ठिकाणी श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या कार्यक्रमाची 150 वर्षापासूनची परंपरा आज देखील जपली जाते. गेल्या आठवड्याभरापासून खेडमध्ये चांगल्याच श्रावणधारा कोसळत आहेत. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी संततधार पाऊस कोसळतोय. अशा परिस्थितीमध्ये कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये शेतात देखील पाणी साठले आहे. शेतातील हिरव्यागार निसर्गरम्य ठिकाणी चिखलांमध्ये लहान लहान मुले चक्क फुटबॉल खेळण्याचा आनंद घेताना पाहायला मिळत आहेत. चिखलातील फुटबॉल खेळण्याची ही मज्जा येथील बालगोपाळ घेताना पाहायला मिळत आहेत. एका बाजूला हिरवेगार डोंगर, शेतामध्ये तरारलेले भात पीक, तर काही ठिकाणी शेतातील खड्ड्यांमध्ये कोकणातील हे बालगोपाळ फुटबॉलचा मनसोक्त आनंद घेत आहेत. पाण्याबरोबरच चिखलाने देखील माखलेले हे बालगोपाळ पाहायला मिळत आहेत. यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.